नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नगर परिषद या एक्झाममध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहेत. मित्रांनो, नगर परिषदची भरती लवकरच येत आहे आणि ती तीन हजार दोनशे पंधरा इतक्या जागेसाठी आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, नगर परिषद कुठे स्थापन केली जाते? ऑप्शन आहे ए ग्रामीण भागात, बी अल्पविकसित भागात, सी मध्यम वस्ती असलेल्या शहरात, डी महानगरात. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मध्यम वस्ती असलेल्या शहरात. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक दोन, नगर परिषद स्थापन करण्याचा अधिकार कोणाला आहे? ऑप्शन आहे ए राज्यपाल, बी राज्य सरकार, सी जिल्हा परिषदे, डी केंद्र सरकार. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी राज्य सरकार. नगर परिषद स्थापन करण्याचा अधिकार राज्य सरकारला आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, नगर परिषदची कायद्यानुसार स्थापना कोणत्या अधिनियमानुसार झाली? ऑप्शन आहे ए भारतीय संविधान, बी महाराष्ट्र नगर परिषद अधिनियम एकोणीसशे पासष्ट, सी पंचायती राज अधिनियम, डी नगरपालिका कायदा एकोणीसशे नव्वद. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी महाराष्ट्र नगर परिषद अधिनियम एकोणीसशे पासष्ट. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक चार, नगर परिषदचा कार्यकाल किती वर्षाचा आहे? ऑप्शन आहे ए तीन वर्ष, बी चार वर्ष, सी पाच वर्ष, डी सहा वर्ष. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पाच वर्ष. नगर परिषदचा कार्यकाल हा पाच वर्षाचा आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, नगर परिषद प्रमुख कोण असतो? ऑप्शन आहे ए नगराध्यक्ष, बी उपनगराध्यक्ष, सी मुख्याधिकारी, डी ग्रामसेवक. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए नगराध्यक्ष. नगर परिषद प्रमुख हा नगराध्यक्ष असतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा, नगरपालिकेतील मुख्य प्रशासकीय अधिकारी कोण आहे? ऑप्शन आहे ए मुख्याधिकारी, बी नगरसेवक, सी तहसीलदार, डी निबंधक. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए मुख्याधिकारी. नगरपालिकेतील मुख्य प्रशासकीय अधिकारी हा मुख्याधिकारी असतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. नगर परिषद आर्थिकदृष्ट्या कोणत्या स्रोतावर अवलंबून आहे? ऑप्शन आहे ए केंद्र अनुदान, बी महसूल कर, व्यावसायिक कर व पाणीपट्टी, सी सी एस आर निधी, डी पंचायती निधी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी महसूल कर, व्यावसायिक कर व पाणीपट्टी. नगर परिषद आर्थिकदृष्ट्या महसूल कर, व्यावसायिक कर व पाणीपट्टी या स्रोतावर अवलंबून आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. नगर परिषदचे वाहन यावर जबाबदार कोण आहे? ऑप्शन आहे ए सार्वजनिक वाचनालय, बी कचरा व्यवस्थापन, सी बस सेवा, डी नैवैदिक औषधालय. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कचरा व्यवस्थापन. नगर परिषदचे वाहन यावर जबाबदार कचरा व्यवस्थापन आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. नगर परिषद अंतर्गत घेण्यात येणाऱ्या निवडणुका कोणत्या आहेत? तर ऑप्शन आहे ए सरपंच, बी ग्रामसेवक, सी नगराध्यक्ष व नगरसेवक, डी जिल्हा परिषद सदस्य. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी नगराध्यक्ष व नगरसेवक. नगर परिषद अंतर्गत घेण्यात येणाऱ्या निवडणुका नगराध्यक्ष व नगरसेवक या आहेत. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. चौऱ्याहत्तरवी संविधानिक दुरुस्तीने नगर परिषदेचे काय स्वरूप बदलले? ऑप्शन आहे ए स्थानिक स्वराज्य संस्था, बी जिल्हा पंचायत, सी विकास आयोग, डी आपराधिक मंडळ. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए स्थानिक स्वराज्य संस्था. चौऱ्याहत्तरवी संविधानिक दुरुस्तीने नगर परिषदेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निर्माण झाल्या. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा.
नगर परिषदेच्या निवडणुकांचे नियमन कोणाकडे आहे? ऑप्शन आहे ए राज्य सरकार, बी निवडणूक आयोग, सी जिल्हा परिषद, डी वित्त आयोग. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, निवडणूक आयोग. नगर परिषदेच्या निवडणुकांचे नियमन निवडणूक आयोगाकडे आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक बारा. नगर परिषदेत जास्तीत जास्त महसूल कुठून येते? ऑप्शन आहे ए व्यावसायिक कर, बी आबकारी कर, सी वाहतूक कर, डी शिक्षण शुल्क. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, व्यावसायिक कर. नगर परिषदेमध्ये जास्तीत जास्त महसूल व्यावसायिक करातून येतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा. नगर परिषदेमध्ये कचरा व्यवस्थापनासाठी कोणता विभाग असतो? ऑप्शन आहे ए औद्योगिक विभाग, बी सार्वजनिक सुविधा विभाग, सी सांस्कृतिक विभाग, डी कृषी विभाग. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सार्वजनिक सुविधा विभाग. नगर परिषदेमध्ये कचरा व्यवस्थापनासाठी सार्वजनिक सुविधा विभाग असतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक चौदा. नगर परिषद सामाजिक कल्याण योजना कधी राबवते? ऑप्शन आहे ए ग्रामीण परिषदेप्रमाणे, बी स्थानिक गरजेनुसार, सी केंद्र आदेशानुसार, डी जिल्हा परिषदेच्या निवडीने. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, स्थानिक गरजेनुसार. नगर परिषद सामाजिक कल्याण योजना ही स्थानिक गरजेनुसार राबवते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. नगर परिषदेतील आरोग्य केंद्राची कोण रचना करतो? ऑप्शन आहे ए जिल्हा परिषद, बी आरोग्य व परिवार कल्याण विभाग, सी नगर परिषद, डी एन जी ओ. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, आरोग्य व परिवार कल्याण विभाग. नगर परिषदेतील आरोग्य केंद्राची रचना आरोग्य व परिवार कल्याण विभाग हा करतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सोळा. नगर परिषद कशी स्थापन केली जाते? ऑप्शन आहे ए राज्यपालाच्या आदेशाने, बी केंद्र सरकारच्या आदेशाने, सी राज्य सरकारच्या अधिसूचनेने, डी जिल्हा परिषदेच्या आदेशाने. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, राज्य सरकारच्या अधिसूचनेने.
नगर परिषद ही राज्य सरकारच्या अधिसूचनेने स्थापन केली जाते. आता यानंतरचा पुढचा व महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा. नगर परिषदेचे नकाशे कोण तयार करते? ऑप्शन आहे ए जी पी एस सेवा, बी नगर परिषदेचे भूगोल शाखा, सी शिक्षण विभाग, डी स्वच्छता विभाग. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी नगर परिषदेचे भूगोल शाखा. नगर परिषदेचे नकाशे ही नगर परिषदेची भूगोल शाखा तयार करते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा. नगर परिषदेला कोणत्या घटना दुरुस्तीमुळे संविधानिक दर्जा मिळाला? ऑप्शन आहे ए त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती, बी चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती, सी बेचाळीसवी घटना दुरुस्ती, डी चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती. नगर परिषदेला चौऱ्याहत्तरव्या घटना दुरुस्तीमुळे संविधानिक दर्जा मिळाला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणवीस. नगर परिषद शहराचा पाणीपुरवठा कशासाठी जबाबदार आहे? ऑप्शन आहे ए केवळ सरकारी कार्यालयांसाठी, बी केवळ शाळांसाठी, सी संपूर्ण शहरासाठी, डी ग्रामीण भागासाठी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी संपूर्ण शहरासाठी. नगर परिषद शहराचा पाणीपुरवठा संपूर्ण शहरासाठी जबाबदार आहे. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस. नगर परिषदेची आर्थिक साधने कोणती आहेत? ऑप्शन आहे ए केंद्र सरकार अनुदान, बी मिळकत कर, पाणीपट्टी, व्यावसायिक कर, सी सी एस आर निधी, डी जिल्हा परिषद निधी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मिळकत कर, पाणीपट्टी, व्यावसायिक कर ही आर्थिक साधने आहेत. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमचे असेच अभ्यासाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.